नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याच्या दरात तेजी सध्या आलेली आहे. हरभऱ्याचे दर जे मित्रांनो मागील काही दिवसात पाच हजार ते साडेपाच हजार रुपयादरम्यान होते, आता तेच हरभऱ्याचे दर मित्रांनो सहा हजार ते साडेसहा हजार रुपयापर्यंत गेलेले आहेत. मात्र हरभऱ्याच्या दरात तेजी आलेली असताना कांद्याच्या दरात मात्र मित्रांनो तेजी ही आलेली नाही. कांद्याचे दर हे पूर्वीप्रमाणेच पंधराशे रुपयांच्या आसपास हे मित्रांनो महाराष्ट्रभरात खेळत आहेत. आता मित्रांनो जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांनाही आशा लागली आहे की कांद्याचे दर नेमके कधी वाढतील. मित्रांनो आता उन्हाळ कांदा हा एक काढणी मित्रांनो आता बऱ्याचशा प्रमाणात संपली आहे. ज्या शेतकऱ्यांना कांदा विकायचा होता, ज्यांना मित्रांनो पैशाची गरज होती, त्यांनी बऱ्याच प्रमाणात आपला कांदा विकलाय. आता मित्रांनो असे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांचा कल आता कांदा साठवणुकीकडे हा लागलेला आहे आणि कांदा साठवणुकीनंतर मित्रांनो या शेतकऱ्यांना आशा असते की सप्टेंबर ऑगस्ट या महिन्यामध्ये मित्रांनो जुलै सप जुलै ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये कांद्याला चांगल्या प्रतीचा बाजारभाव हा मिळेल आणि याच आशेने हे शेतकरी मित्रांनो आपल्या कांद्याची साठवणूक करीत असतात. मात्र यावर्षी जुलै ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये कांद्याला चांगला दर मिळेल का याचीच माहिती मित्रांनो घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथम प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो सध्या सरकारने आणखी एक योजना आणली आहे, ती अति योजना आहे मित्रांनो कांदा विकी विकिरण. मित्रांनो याने काय होते की सरकार या कांदा विकिरण करून सुमारे एक लाख टन मित्रांनो याचा कांद्याचा बफर स्टॉक करणार आहे आणि कांदा विकिरण केल्यामुळे मित्रांनो कांदा कांद्याची जे टिकवण क्षमता आहे ही मित्रांनो चांगल्या प्रकारे वाढेल आणि कांदा हा जास्त कालावधीसाठी मित्रांनो टिकून राहील. आणि तसेच सरकारने मित्रांनो नाफेड आणि एन सी एल या कंपन्यांनाही सुमारे पाच लाख मेट्रिक टन कांद्याचा बफर स्टॉक करण्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणजे मित्रांनो सरकारला माहीत आहे की येणाऱ्या काळात कांद्याचे दर वाढतील, मात्र या बफर स्टॉकच्या माध्यमातून आपण कांद्याचे दर हे मित्रांनो नियंत्रित करण्यासाठी सरकारचा हा पूर्णच्या पूर्ण उठाठेव सुरू आहे. मित्रांनो यावर्षी कांद्याचे बऱ्याचशा प्रमाणात उत्पादन घटले आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या जे मुख्य कांदा उत्पादक राज्य आहेत यामध्ये मित्रांनो यावर्षी बऱ्याचशा प्रमाणात कांदा लागवड घटली होती आणि उत्पादनमध्येही मित्रांनो मोठ्या प्रमाणात घट हे निर्माण झाली आहे. सध्या मित्रांनो सरकारने कांदा निर्यातबंदी उठवली असली तरीही कांदा मोठ्या प्रमाणात मित्रांनो निर्यात होत नाही आहे. त्याचं कारण आहे की सरकारने याच्यावर मित्रांनो जे निर्यात मूल्य आहे हे मोठ्या प्रमाणात लागू केले आहे. त्यामुळे भारताचा कांदा हा विदेशात मोठ्या महाग भावात मित्रांनो विकला जात आहे. त्यामुळे यांना गिराईक सापडणं सध्या मित्रांनो मुश्किल होत आहे. त्यामुळे याचा फटका कुठेतरी जे भारताचा जो शेतकरी आहे याला बसताना आपल्याला दिसत आहे. आता मित्रांनो तुमचे मत काय, येणाऱ्या काळात कांद्याचे दर वाढतील का, वाढले तर कितीपर्यंत वाढतील, हे मित्रांनो तुम्ही, तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे पण कळवा आणि आणखी जर काही तुमचे प्रश्न असतील तर तेही मित्रांनो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.